नमस्कार, Viru Kidz Education चॅनलमध्ये मी संतोष नागरे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आमचा चिरंजीव श्री विराज संतोष नागरे हा आपल्याला 1 to 20पर्यंत नंबर्स काढून दाखवणार आहे. हो ना विराज?
हा.
तयार आहे तो?
हा.
कितीपर्यंत नंबर काढणार? 1 to 20पर्यंत. कोणत्या क्लासमध्ये तू?
ज्युनियर.
पूर्ण सांग.
Junior KG.
अच्छा, आणि काय का नंबर काढणार ना तू आता 1 to 20पर्यंत?
हा.
चुकणार नाही?
नाही.
तयार आहेस?
हा.
Very good. ठीक आहे, काढ, सुरुवात कर. म्हणून काढा आणि असं वरून खाली काढ. हा हा, वरून वरून घे थोडासं वरतून.
इथलं.
हां, घे, काढ तिथून.
1, 2,
हां, व्हेरी गुड.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11,
शाबाश. 11, 1 1 11.
1, 1, 11, 1, 2, 12, 1, 2, 13, 1, 2, 14,
शाबाश. शाबाश. 1 4. शाबाश.
1, 4, 1, 5,
1 5. 15.
15,
नंतर?
1, 6,
1 60, 1 6.
1 60,
हां.
1 70, 1 18, 1 1 19,
9. आणि 2 0.
2 0, 20.
20. शाबाश. म्हणून दाखव आता.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 50, 60, 70, 80, 90, 20.
हां. 3 19. Very good. इकडं बघ आता. ठीक आहे. विराजने काय केलं आहे आज ते इकडं हो, इकडं साईडला हो. ते दिसू दे मागचं. हे बघा, विराजने 1 to 20पर्यंत नंबर्स काढले आणि म्हणून पण दाखवले, हो ना?
हा.
उद्या अजून चांगलं काढशील ना?
हा.
Very good. अशा प्रकारे विराजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? LKGचा विद्यार्थी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर्स करा. खूप खूप सर्वांचे
धन्यवाद.
Very good.